नमस्कार, मी डॉक्टर सरोज कुलकर्णी, कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. स्पेशली नंदुरबार जिल्ह्यातून शहादा तालुक्यातून या स्पेशल प्रॉडक्टसाठी या ठिकाणी मला बोलवण्यात आलेले आहे. माझ्या प्रॉडक्टचं एक वैशिष्ट्य असं आहे सर की अपडेट राहणं ही काळाची गरज आहे, बरोबर आहे. पण वेळेअभावी महिलांना खूप काही करायला वेळ मिळत नाही. मेकअप म्हटलं म्हणजे खूप टेन्शन असतं. Concealer, foundation, compact, shiner, fixer, otherwise खूप काही महिलांना वापरावं लागतं. मी असं एक प्रॉडक्ट रिसर्च केलेला आहे ज्याच्याने विदिन टू मिनिट्समध्ये नॅचरल मेकअपचा बेस तयार होतो. कन्सिलर, फाउंडेशनची गरज महिलांना पडत नाही आणि ते प्रॉडक्ट जे आहे ते संपूर्ण टक्के ऑर्गॅनिक आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये मी शारंगधर फार्मसीचं रॉ मटेरियल वापरलेलं आहे, जसं की rosemary, tea tree, grapeseed, ylang ylang आणि चंदन पावडर. त्याच्यापासून हे प्रॉडक्ट आपण रिसर्च केलेलं आहे. विदिन टू मिनिट्समध्ये नॅचरल मेकअपचा बेस तयार होतो. दोन वर्षाच्या मुलीपासून सत्तर वर्षाच्या आजीपर्यंत कुणीही हे प्रॉडक्ट वापरू शकतं, इतकं हे सेफ प्रॉडक्ट आहे. प्रॉडक्ट आपलं लिगल ऑथराईज आणि I S O certified आहे, क्लिनिकली लॅबोरेटरी टेस्टेड आहे आणि भारतातल्या तीन लॅब मधून ही टेस्ट होऊन आलेला आहे. याचा एक छोटासा डेमो मी या ठिकाणी देणार आहे, आपण डेमो बघूयात. ओके, thank you. कारण याच्यात मेन इन्ग्रेडियंट आपण चंदन पावडर वापरलेला आहे. चेहरा ओला करायचा, फोम पण ओला करायचा, खूप किंचित पावडर लागते. अशी चंदनापासून बनवलेली ही ऑर्गॅनिक पावडर आहे आपली. किंचित पावडर आपण याच्यावर लावतो. अगदी कुठे जायचं असेल तर अगदी दोन मिनिटांमध्ये आपण रेडी होऊ शकतो, इतकं हे बेस्ट प्रॉडक्ट आहे. कोणत्या कंपनीचं घेऊ, कोणता नंबर घेऊ, कोणता शेड घेऊ, मला मॅच होईल का, आईला मॅच होईल का, ताईला मॅच होईल का, अजिबात टेन्शन घेण्याचं काम नाही. इतकं हे सेफ प्रॉडक्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की हा मेकअप एकदा सेट झाला की हा बारा तास पर्यंत ऍज it is राहतो. ज्या वर्किंग वुमन आहेत, ज्यांना रोज सकाळी अगदीच दोन मिनिटात तयार होऊन बाहेर जायचं असतं, त्यांच्यासाठी पण तुम्ही डेली वापरू शकता, इतकं हे सेफ प्रॉडक्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, याला टोन हा विषय नाहीये, काही साईड इफेक्ट नाहीयेत सर. हे क्लिनिकली लॅबोरेटरी टेस्टेड प्रॉडक्ट आहे. एफडीएच्या रूलनुसार हे अप्रुव्हल केलेलं प्रॉडक्ट आहे. प्रॉडक्ट अमेझॉन रजिस्टर्ड सुद्धा आहे. परंतु हे छोटे मोठे जे कार्यक्रम असतात, एक्झिबिशन्स असतात, याच्यातून आपण product ad, product demonstration, product launching आणि प्रॉडक्ट सेलिंग करत असतो आणि तुमच्यापर्यंत हे प्रॉडक्ट पोहोचवत असतो. बघा, अगदी दोन मिनिटांमध्ये नॅचरल मेकअपचा बेस तयार. याच्यात दोन प्रकार बनवलेले आहेत सर मी, एक मॅट आणि एक ग्लॉसी. जसं लग्न कार्य, पार्टी फंक्शनसाठी हवं असेल आपल्याला तर आपण ग्लॉसीला प्राधान्य देतो. आता सध्या एच डी थ्री डी मेकअपची क्रेज आहे, थोडा शायनी आणि चमकणारा मेकअप आपल्याला हवा असतो. फॉर एक्झाम्पल, मी जो मेकअप केलेला आहे हा ग्लॉसी मेकअप आहे आणि हा एक नॅचरल मॅट आहे. हा नॅचरल मॅट आहे. जर तुम्ही वर्किंग आहात, ऑफिस वर्क आहे तुमचं, तर त्यासाठी तुम्ही हा मेकअप वापरू शकता. मॅट आणि ग्लॉसी प्रत्येकाची याची कॉस्ट आहे फाय हंड्रेड रुपीज. पाचशे रुपयाचा पॅक आहे. याच्यामध्ये जवळजवळ तुमचे दीडशे मेकअप होतात. प्रॉडक्टला एक्सपायरी डेट नाही. इथून पुढे पाच वर्ष तुम्ही हे प्रॉडक्ट वापरू शकता. शिवाय हा आहे जो पार्टी फंक्शनल आहे, हा सिक्स हंड्रेड रुपीजला जातो आपल्याला. याच्यातही साधारण दीडशे मेकअप आपले होतात. असं हे मॅजिक प्रॉडक्ट आहे.
केलं तर ते किती वेळा राहू शकतं?
बारा तास लॉंग लास्टिंग आहे सर मेकअप. मेकअप एकदा सेट झाला की फुल वॉटरप्रूफ आहे. अगदी तुम्ही उन्हात जरी गेला, आता तुमच्या औरंगाबाद साईडला उन्हाचं प्रमाण खूप जास्त आहे, समजा तुम्ही उन्हात गेला आणि तुम्हाला घाम जरी आला तरी पण हा मेकअप रिव्हर्स येत नाही, मेकअपला पॅच पडत नाही, मेकअप टॅन होत नाही, मेकअप क्रॅक होत नाही, मेकअप वाहून जात नाही, काहीही प्रॉब्लेम येत नाही. इतका हा सुंदर आणि अप्रतिम मेकअप आहे. थोडक्यात सेव्ह टाइम, सेव्ह मनी आणि सेव्ह मेंटॅलिटी असं आपलं हे प्रॉडक्ट आहे. स्टॉलला एकदा अवश्य व्हिजिट करा. मी या ठिकाणी आलेली आहे. औरंगाबादमधील, सॉरी, संभाजीनगरमधील सगळ्या मैत्रिणींना एकदा अवश्य विनंती करेल की एकदा स्टॉलला भेट द्या. आपण या ठिकाणी मेकअपचा डेमो येणाऱ्या सगळ्या मैत्रिणींना फ्री ठेवलेला आहे, जेणेकरून प्रॉडक्ट तुम्हाला कळावं. Thank you so much.
Online पण मिळू शकतं का?
Yes sir, yes sir, आहे. संपूर्ण भारतात आपली कुरिअर पार्सल सुविधा पण उपलब्ध आहे.
तुमचा पत्ता आणि ऑनलाईन?
हो सर, द्या. यस सर, याच्यावर आपले डिटेल्स आहेत, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात सर.
प्रॉब्लेम असेल तर.
हो, येस, why not. ते म्हणजे फेशियल सोप आजकाल लगभग सगळ्यांनाच आहे, घाई सगळ्यांनाच आहे, निघायचं आहे. पार्लरमध्ये जाऊन तासन तास देणं आता कुणालाही शक्य नाहीये. त्यासाठी ते पण एक सोल्युशन मी या ठिकाणी अं, शोधून काढलेलं आहे. तो म्हणजे फेशियल सोप. इमिजिएट कुठे जायचं आहे, डिटॅन करायला वेळ नाहीये, पार्लरमध्ये जायला त्याहूनही वेळ नाहीये आपल्याला. त्यासाठी मी एक फेशियल सोप बनवलाय. आमच्या अ, शहादा तालुक्यात पपईचं अ, जे पीक आहे मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. शेतकरी सध्या सोलर ड्रायरने पपईपासून पावडर निर्मित करतात. त्या पावडर पासून आपण एक फेशियलचा सोप बनवलेला आहे. याच्याने विदिन टू मिनिट्स मध्ये चेहऱ्यावरचं धूळ, घाण, टॅन, पोल्युशन आणि एक्सेस ऑइल रिमूव्ह होतं आणि फेशियल केल्याचा इफेक्ट मिळतो. याचा पण खूप सुंदर अप्रतिम रिझल्ट आहेत आणि प्रत्येक घराघरात हा सोप आता आपण पोहोचवतो आहोत. Thank you.
तुम्ही आता ऑनलाईन आता जे तुमच्या जसं online number वगैरे.
Legal, authorise, I S O certified जे पण प्रॉडक्ट्स आहेत लस्टर मॅजिकचे, तर ते संपूर्ण भारतात याची कुरिअर पार्सल सुविधा उपलब्ध आहे. भारतीय डाक सेवा अ, उपलब्ध आहे आणि ऑर्डरसाठी नंबर आहे eight six double zero four one six zero nine one. Doctor Saroj Kulkarni. Thank you.